महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका, मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या वेतनवाढबाबतची मार्च महिन्यातली सर्वात मोठी अपडेट. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्यात कोरोनाची लाट असताना अंगणवाडी सेविका, कोतवाल, पोलीस पाटलांनी जीव डोक्यात घालून प्रशासनाची मदत केली. मात्र गाव आणि प्रशासनात दुवा म्हणून काम करणारे कर्मचारी शासन दरबारी अपेक्षे उपेक्षित आहेत. शासनाने त्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्या यासाठी राज्यातील अंगणवाडी सेविका, कोतवाल, पोलीस पाटलांनी अनेक वेळा उपोषण, धरणे आंदोलने केले, पण त्यावर अजूनही निर्णय झालेला नाही. मात्र राज्य सरकार यावर गंभीर असून येत्या मार्च एप्रिलपर्यंत निर्णय घेण्याच्या विचारात असल्याचे कळते. कोतवालाचे सध्या सात हजार पाचशे रुपये मानधन आहे. यात वाढ करून पंधरा हजार करावी अशी मागणी आहे. यावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विचार करण्याची ग्वाही दिली आहे. शासन निर्णय आठ मार्च दोन हजार एकोणीसनुसार पोलीस पाटलाच्या मानधनात तीन हजार रुपयावरून सहा हजार पाचशे रुपये वाढ केली आहे. कोविडमध्ये कर्तव्य बजावताना मृत्यू झाल्यास पन्नास लाखाचे सानुग्रह सहाय्यता निर्णय शासनाने घेतला आहे. तो पोलीस पाटील या मानसेवी पदाला लागू आहे. पोलीस पाटील हे पद मानसेवी शासकीय कर्मचारी या वर्गात मोडते. त्यांना किमान वेतन देयक ठरत नाही. पोलीस पाटलाची रिक्त पदे भरण्याचे निर्देश दिले आहेत. राज्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांना मानधन वाढ कर देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. येत्या मार्चपर्यंत ही वाढ करण्यात येईल अशी ग्वाही महिला व बालविकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली आहे.